भाऊसाहेबांच्या विचारांना, प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो. या सांस्कृतिक जयंती उत्सव संमेलन सर्वांना काहीतरी वेगवेगळे विषय दिलेले असतात आणि आमच्या सर्व शिक्षकांसाठी एक विषय दिलेला आहे की वक्तृत्व स्पर्धा, मी वाचलेले पुस्तक आणि त्यातलं मानवी मूल्य. विद्यार्थी दशेमध्ये आपण अनेक पुस्तक वाचतो, पण त्यातलं एक पुस्तक नंदावर मॅडमने सांगितल्याप्रमाणे श्यामची आई हे विद्यार्थी दशेमध्ये पुस्तक वाचणं तुमच्यासाठी फार गरजेचं आहे. या पुस्तकामध्ये श्यामच्या आईने श्यामवरती जे संस्कार केले, आता श्यामची आई या पुस्तकाचे लेखकच साने गुरुजी म्हणजे पांडुरंग सदाशिव साने. 1933मध्ये तुरुंगवासात असताना बालपणीच्या अनेक आठवणी त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितल्या. रोज रात्री त्या आईच्या गोष्टी, आईच्या आठवणी, त्या गोष्टींना उजाळा द्यायचे आणि मग त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना विनंती केली की गुरुजी, तुमच्या आईवरती तुम्ही एक पुस्तक लिहा. आणि 9, 10, 12 दिवसामध्ये रात्रीचं ते पुस्तक लिहिलं आणि त्याचं नाव ठेवलं श्यामची आई. श्यामची आई या पुस्तकातून अनेक मानवी मूल्य आपल्याला पाहावयास मिळतात. प्रामाणिकपणा, सुसंस्कार, त्यापैकी संस्कार हा खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या विद्यार्थ्यांमध्ये संस्कार घेणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. आईने अनेक संस्कार केले. सगळे कार्य आपले वेळेवर झाले पाहिजे, आपण वेळेवर उठलं पाहिजे, आपला अभ्यास वेळेवरती आपण केला पाहिजे, आपला गृहपाठ आपण वेळेवर केला पाहिजे. म्हणजे ही चांगली सवय तुम्हाला विद्यार्थी दशेपासूनच लागली पाहिजे. हे अतिशय चांगले संस्कार श्यामच्या आईने श्यामवरती केले. प्रामाणिकपणा, कुठल्याही गोष्टीचा स्वीकार करताना आदरपूर्वक स्वीकार करणे, नम्र राहणे. विद्यार्थ्यांकरता सर्वात चांगला गुण म्हणजे नम्र राहणे. माणसाने आपल्या आयुष्यात जे स्वीकारायचं आहे ते आदराने स्वीकारलं पाहिजे, जे दुसऱ्यांना द्यायचं आहे ते पण आदराने दिलं पाहिजे. या अनेक संगमांचा उहापोह तुम्हाला श्यामची आई या पुस्तकातून पाहायला मिळेल. अनेक संस्कार आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला दोन प्रामाणिक आणि सुसंस्कार हे दोन मूल्य सांगितले. आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. इथे माझे दोन शब्द संपले.
धन्यवाद चव्हाण सर. प्रामाणिकपणा या संस्कारावर त्यांनी साने गुरुजींच्या विचारावर प्रकाश टाकला. यानंतर माननीय श्री इसाड सर यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्वांना तुमच्या भाषणाची उत्सुकता लागून आहे.